नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत भारतातील मातीची स्थिती सुधारण्यासाठी अनेक मार्ग आहेत, त्यातले 7 महत्त्वाचे मार्ग मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे. या 7 मार्गाने जर आपण शेती करायला गेला तर सेंद्रिय शेतीमध्ये तुम्हाला हमखास भरघोस उत्पादन वाढून भेटेल. आणि हे 5 मुद्दे कोणते आहेत आपले माती सुधारण्याचे आणि 2 महत्त्वाचे मुद्दे मी शेवटी तुम्हाला असे सांगणार आहे ज्याच्यामधून तुमच्या जमिनीची उत्पादन क्षमता 100% वाढेल. नंबर 1 चा मुद्दा, सेंद्रिय पदार्थाची आपल्या जमिनीमध्ये भर घातली पाहिजे. मग कोणत्या कोणत्या अंगाने आपल्याला भर घालता येईल? एक, आपल्याला कंपोस्ट खते तयार करता येतात, हिरवळीची खते तयार करतात, यासारखे सेंद्रिय पदार्थ आपल्या जमिनीला मिळाल्याच्या नंतर आपली जमिनीची जी रचना बिघड आलेली आहे ती सुधारते. एवढंच नाही, आपली पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, त्याचबरोबर वनस्पतींना पोषक अन्नद्रव्ये सुद्धा मिळतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे तो म्हणजे पिकांचा फेरपालट. पिकांचा फेरपालट म्हणजे काय, तर पीक आवर्तनामुळे रोगचक्र मोडण्यास आपल्याला जमिनीची सुपीकता सुधारण्यासाठी, जमिनीची धूप कमी होण्यासाठी मदत करते. रोगांचं जे चक्र आहे ते एकाच किडीवरती एकच पीक आपण जर घेऊ तर ते परत परत तीच कीड आपल्या पिकावरती येत राहते, त्यामुळे आपल्याला पिकांचा फेरपालट हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर तिसरा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे मल्चिंग. मल्चिंग म्हणजे नेमकं कशी करायची, मल्चिंग म्हणजे काय, मल्चिंग म्हणजे काय, आच्छादन. आणि आच्छादन कसं करायचं, तर आपला जो भुसा आहे, पाने आहेत किंवा गवताच्या कातरण्यासारखे सेंद्रिय पदार्थांनी मल्चिंग केल्यास जमिनीतील ओलावा धरून ठेवण्याची क्षमता अतिशय मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्रांनो वाढत असते. म्हणून याचा काय परिणाम होतो, तर तणांना जे आहे ते दडपण येतं, त्यामुळे तण वाढत नाहीत, जमिनीची रचना सुधारण्यास मदत होते, तिन्ही स्तरामधून जमिनीच्या चांगला वापसा कंडिशन राहते आणि आपल्या पिकांची पांढरी मुळी चांगल्या पद्धतीने वाढते. तर हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे आपली मातीची स्थिती सुधारण्यासाठी. चौथा महत्वाचा मुद्दा आपण मी तुमच्या समोर सांगतोय, जास्त मशागती टाळणे. जास्त मशागती म्हणजे काय, ज्या शेतामध्ये आपण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मशागती करतो त्याच्यामुळे आपली धूप मातीची होत असते, जमिनीचे जे काही संघटन आहे, जमिनीची जी जीवाणूंची रचना आहे ती रचना डिस्टर्ब होत असते आणि त्यामुळे सेंद्रिय पदार्थाचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात होतं. जास्त मशागती टाळणं, संवर्धन मशागती पद्धतीचा वापर करणे हे महत्वाचं आहे. पाचवा महत्वाचा मुद्दा आहे आच्छादनानंतर पिकांचा वापर. मग शेंगदाण्याचा असेल, गवत असेल किंवा लवंग असेल यासारख्या आच्छादना पिकांच्या जमिनीची सुपीकता वाढत असते, जमिनीची धूप कमी होत असते, तण जे आहे ते कमी प्रमाणामध्ये आपल्या पिकांना येत राहतं. या पिकांचा वापर सुद्धा करून आपण आच्छादन करू शकतो. एक मी जसं तुम्हाला मल्चिंग सांगितलं ज्याच्यामध्ये भुसा आणि पानं किंवा गवताच्या कातरापासून, तसं हा एक प्रकार आहे जे तुम्ही तुमच्या पिकांच्या शेंगदाणा असेल किंवा आणखी जी काही गवत असेल त्याचं आच्छादन करून सुद्धा आपण करू शकतो. सहावा महत्वाचा मुद्दा आहे मातीचा पीएच संतुलन करणे. माती जर आपली सुपीक करायची असेल तर आपल्याला पीएच हा सगळ्यात महत्वाचा आहे, ज्याला आपण सामू म्हणतो. हा सामू जर आपल्याला पोषक तत्वाने भरलेला पाहिजे असेल तर वनस्पतीच्या वाढीवर त्याचा परिणाम होतो, वनस्पती चांगल्या पद्धतीने वाढतात. <clears throat> मग याचा मातीचा pH तपासणी ही सगळ्यात आवश्यक आहे आणि ती वेळच्या वेळेला जशी केली पाहिजे. आपण कोणत्या डॉक्टरकडे गेलो तर जसं आपण सुरुवातीला आपले रक्त आपण चेक करतो तसं आपण कोणतंही ट्रीटमेंट करायचे असेल, त्याच्यावर रोग येत असतील किंवा आपली जमीन खराब होत असेल तर ती माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपला pH संतुलन जर राहिला तर आपण सगळ्या प्रकारचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात घेऊ शकतो. आणि शेवटचा माझा मुद्दा आहे, आपण काम करत असताना शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची माती जर पीक करायची असेल तर योग्य खताचा वापर हा आपला झाला पाहिजे. म्हणून माती परीक्षणाच्या निकालावरती आपल्याला योग्य खताचा वापर कसा करायचा तो तिथे सांगितला जातो. आणि जेव्हा तुम्ही मातीचे चांगल्या पद्धतीनं परीक्षण करणार तेव्हा तुम्हाला योग्य प्रकारचा खताचा डोस तिथे तुम्हाला दिला जातो, पोषक द्रव्यांचा डोस कसा करायचा तो दिला जातो. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहूया. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत Agrobhet Organicला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या विषयी सेंद्रिय शेतीचा माहिती पाहिजे याची जर तुम्हाला आम्ही सांगावं असं तुम्हाला जर वाटत असेल.